एक दोन तीन चार पाच.
नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि आत्ता आपण चाललो आहे Dahi handi सराव शिबिराला. वाटेत तुम्हाला मी सगळी माहिती देतोच, तोपर्यंत पहिले गाडी काढू आपण. ही सराव शिबिर आत्ता जी चालू आहे ती धोबीआळीत चालू आहे. तर आता आपण तिथे पोचूच एक पाच मिनिटात. ही आपण गाडीवरती होतो त्यामुळे आपल्याला काय शूट करता आलं नाही. दादा थोड्या वेळात येतोयच, आपण जस्ट तिकडेच पोचलोय.
युवा गोविंद खूप खूप कौतुक आहे.
बाई ग उचल माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग उचल माझी बांगडी बांगडी.
स्वप्न असेल खऱ्या अर्थाने अगदी तेवढाच मोठा श्रम करावा लागणार आहे. आणि हेच सात थरांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण पाहतो हा गोविंद पथक. आम्ही कळवेकर, वा क्या बात आहे. कळवा म्हणलं आपल्या ठाण्याच्या अगदी बाजूलाच, आपल्या ठाण्याच्या वेशीवरती. आणि बघा, मला वाटतं शेवटच्या गोविंदा लहानशी मुलगी दिसते, मला वाटतं लहानसा मुलगा आहे. चला, लहानशी मुलगी, वा क्या बात आहे, क्या बात आहे. एक दोन तीन चार पाच, अरे कलाकार, कलाकार, वा वा वा. सावराला कुठे वापर संवाद आता प्लीज सर, पाणी आपण बंद करायचं आहे. आणि रामनगरचा पहिला प्रयत्न आहे चक्क सात थरांचा. ह्याच्या अगोदर आम्ही कळवेकरांनी सात थरांचा संकल्प पूर्ण केला होता. पैकी असलेले आमचे सन्मान्य विकासजी दाभाडे साहेब, सन्मान्य उदयजी परमार साहेब, नक्कीच Ramnagar cha raja. आणि आता बघा प्रयत्न करताय, टिकटिक वाजते डोक्यात, धडधड वाजते जातो. हा प्रकार तुम्हाला आता प्रत्येकाला अनुभवावा लागणार आहे. नक्की शपथ घेतो, सात थरांचा संकल्प बघूया पूर्ण होतो का नाही तो. आणि पाणी लगेच बुद्ध करणार. अरे हा क्षण चुकला ना तर मात्र नुकसान होणार आहे, लक्षात घ्यायचंय. मात्र आपले नयन चक्षु तेज ठेवा, तेज. चला बोला जय बजरंगबली की. एक दोन तीन चार आणि पाचवा आता गोविंदावरती बसलेला आहे. त्याच्यावरती आता सहावा आणि त्याच्यावरती आता सातवा घेऊन उठण्याचा प्रयत्न. वा, पकडाला पुढे वा सर्वांनी, प्लीज हात वरती करा आणि पकडाला पुढे वा. क्या बात है, क्या बात है, वाव, क्या बात है, क्या बात है, वा. जिंकलं राजा तुम्ही, जिंकलत. त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन देखील निश्चित होणार आहे आणि त्यांना दिला जाणार आहे अकरा हजार एकशे अकराचा प्रथम प्राइज. आणि त्या व्यतिरिक्त आमच्या महिला रणरागिणी गोविंदा पथकासाठी देखील साडेसात हजार रुपयाचं. आणि त्याशिवाय जे जे गोविंदा पथक थरकावतील त्यांना प्रत्येकाला सन्मान चिन्ह आणि रोख बक्षीस. क्या बात है, क्या बात है, वा. आता बघा कुंभार आणि गोविंदा पथक कळवा. एक दोन तीन चार, बघूया पाचवा उठतोय का. कडक लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. एक दोन तीन चार पाच. हा, क्या बात है, क्या बात है, वा. आणि चला जरा प्लीज जरा मंचावरती इतर जे आमचे आलेले आहेत, प्लीज जर आपण थोडं जर आपण खाली व्हायचंय, लक्षात घ्यायचंय. हा, गोविंद पथकांपैकी आपण कोण मंचामध्ये असेल तर प्लीज आपण जरा खाली उतरायचं आहे. चला, आणि आता एकविरा गोविंदा पथक आपण लावताय ना थर विटावाचे. एक दोन तीन चार, क्या बात है, क्या बात है, वाह. एक दोन तीन चार पाच. चला आणि पकडाला जरा पुढे वा जरा. चला, सहा का सात थरांचा संकल्प दिसतोय, पकडाला पुढे वा आपण सर्वांनी. अरे भकाला नाही, घराला पुढे या. एक दोन तीन चार पाच सहा, उठण्याचा प्रयत्न करूया. अरे वा, क्या बात है, क्या बात है. बघा काय धाडस, काय जिद्द, काय संकल्प पूर्ण करण्याचा धैर्य त्यांना. वा, पूर्ण झाला संकल्प या एकविरा गोविंदा पथक भेटाव्याचा उत्सवाचा. आणि आमचे सन्माननीय आयोजक शिल्पकार आदरणीय श्री राजाबाई ठाकूर आणि त्याचबरोबर सन्मान्य श्री विकासजी दाभाडे साहेब आणि आमचे सन्मान्य उदयजी परमार साहेब यांचं नक्कीच कौतुक आहे. आणि आता बघा शिवतेज महिला गोविंदा पथका ज्यांनी थेट उडी घेतली प्रो दहीहंडीमध्ये, ज्यांची निवड झाली ते आपल्या ठाण्याचा मान, अभिमान आणि स्वाभिमान बरं का. एक दोन तीन चार पाच थरांचा संकल्प दिसतोय आमच्या या महिला रणरागिणींचा. क्या बात आहे ताई, वा. चला सर्वांनी पकडाला पुढे वा. एक दोन तीन चार पाच थरांचा यशस्वी कडक कडक एकदम सलामी दिली गेली. वा, क्या बात आहे. जोरदार टाळ्या, टाळ्या तर वाजवा. एक मिनिट.
आपली संस्कृती नाही आहे नुसतं असंच आयडल उभं राहायचं, कळालं का? सर्वांचे हात वरती निश्चित असतील. चला आमच्या या ताई, या रणरागिणी आहेत, ह्यांच्यातला उत्साह बघा, अरे ह्यांच्यातला स्वाभिमान बघा, ह्यांच्यातला बाणेदार ठसकेबाज असलेला तो त्यांचा कॉन्फिडन्स आपण बघा, आत्मविश्वास बघा. वा क्या बात है, क्या बात है, वा ताई वा. किसन नगरचा राजा. एक दोन तीन चार आणि पाचव्या थरातील आमची सुनसुनीत आमची ही बघा छोटीशी रण. चला पकडायला पुढे वा, गॅप नका देऊ मध्ये. एक दोन तीन चार पाच. नजर काढली बघा तिने आपली सर्वांची. वा क्या बात है, क्या बात है, वा. एक दोन तीन चार पाच. मस्त नजर काढली बेटा इकडची सर्वांची. क्या बात है, वा. चला डीजे कमान.
देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी कुदी राहिली, कशी डोली राहिली. देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी कुदी राहिली, कशी डोली राहिली, कशी डोली राहिली. कशी कुदी राहिली, कशी डोली राहिली, कशी डोली राहिली. कशी डोली राहिली. देख तुनी बायको कशी नाची राहिली, कशी कुदी राहिली, कशी डोली राहिली. सासऱ्याने धाक, सासऱ्याने धाक, नुसते कर बाबू आणि शायनिंग मारा.
यानंतर श्रीकृष्ण गोविंदा पथक कळवा. एक मिनिट एक मिनिट, या यानंतर बघा निळेवाला विषय येते, त्यानंतर आपला आपण लावायचं आहे. श्रीकृष्ण गोविंदा पथक कळवा आपलाच लगेच पकडा. क्या बात आहे. चला पाच तर यशस्वी आपण लावलेले आहेत. चला आता आपण या निळेवाले, चला आपण नाव
काय पाहिजे बायांना?
सावकाश रे बाबांना पाच आणि बाकीचे पकडायला पुढे व्हा जरा, बाकीच्याने पकडायला पुढे व्हा, चला पुढे व्हा जरा बाकीच्याने.